हाय, हॅलो, नमस्कार. RK's food रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ मंडळी, इथे चॅनलवरती काय असणार आहे ही सर्व माहिती आहे, वाचून घ्या, तशीच रेसिपी संपूर्ण पहा. चला तर मंडळी, आज आपण बनवतोय मच्छीची भाजी. तर मच्छीची भाजी बनवण्यासाठी मसाला कशा प्रकारे तयार केला जातो किंवा तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते. तर चला, इथे आपण तवा गरम व्हायला ठेवला, त्यावरती कट करून घेतलेलं खोबरं घालायचं. याऐवजी तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. तेलाची धार सोडायची आणि असं डार्क होईपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतर चणा डाळसुद्धा घेतलेली आहे. चणा डाळसुद्धा चांगली तांबूस रंगावर भाजून घ्यायची. त्याचबरोबर 2 चमचे धने घ्यायचे आहे, ते सुद्धा चांगले तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथे 2 चमचे तीळ घ्यायचे. तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे, काढून घ्यायचे आहे. तीळ जास्त वेळ भाजल्यास करपट लागू शकतात. त्यानंतर आपल्याला उभ्या चिरलेले 2 कांदे घ्यायचे आहे. त्यामध्ये 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घालून हे आपल्याला डार्क कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा काळा करून व्यवस्थित वाटण भाजून तयार झाला. एक टॅमॅटोसुद्धा आपण गॅसवरती भाजून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याला हे वाटण काढायचं, मगच यामध्ये टॅमॅटो घालायचा. टॅमॅटो वाटणामध्ये काढत असताना त्यावरचं सालं आणि ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे पावडर आपण तयार करून घेतली. आता यावरचं सालं काढून घेऊया आणि हे टॅमॅटो यामध्ये आपण अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. जो काही कणक भाग असेल टॅमॅटोमधला तो सुद्धा कट करून टाकायचा आहे. इथे आता आपल्याला एकदा फिरवून घेतल्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून घालून हे वाटण एकसारखी प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर मी थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून पुन्हा घालून मस्त अशी स्मूथ प्युरी तयार करून घेतलेली आहे. म्हणजे वाटण तयार झालेलं आहे. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण पुढची तयारी करूया. तर आता इथे आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. सुरुवातीला भाजी करत असताना मच्छी जर तुम्ही फ्राय करून घेतले तर तुमच्या भाजीची चवसुद्धा खूप सुरेख येते. तर इथे 4 ते 5 चमचे आपण बारीक रवा घेतलेला आहे, 2 चमचे कॉर्नफ्लावर घेतलेला आहे, पाहू शकता. तर कॉर्नफ्लावरने मस्त अशा कुरकुरीतपणा येतो आणि भाजीमध्ये सोडल्यानंतर विरल्या जात नाही मच्छी. त्यामुळे इथे अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ, थोडंसं तिखट घालायचं आहे. एक चुटकी हळद म्हटलं तरी देखील चालेल, अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कारण माझे मसाल्या डब्यामधला जो चमचा आहे तो खूप छोटा आहे आणि त्या चमच्याचं माप तुम्हाला सांगितलं की कधी कधी गोंधळ होऊ शकतो म्हणून म्हटलं. तर इथे मिक्स करून झालेला आहे. मच्छीसुद्धा आपले स्वच्छ धुतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला आपल्याला ह्या रव्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इकडे आपण तेलसुद्धा गरम व्हायला ठेवलेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर तेल गरम झालं, इकडे आपण डीप करून सुद्धा घेतलेलं आहे मच्छीला. आता यामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर सगळे मच्छी आपण एक एक करून यामध्ये सोडून घेणार आहोत. बसतील तेवढे घाला आणि व्यवस्थित दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत किंवा एक अर्ध्या मिनटासाठीच आपल्याला परतवून घ्यायचे आहे, कारण आपण भाजी बनवत आहोत. अगदी तुम्ही असे फ्राय करायचे असल्यास तुम्ही ते जास्त वेळ घेऊ शकता, पण जर तुम्हाला भाजी बनवायची तर जास्त वेळ इथे आपल्याला भाजत बसायचं नाही. 70% मच्छी फ्राय करून घ्यायची आहे, वरचे आपल्याला 30% भाजीमध्ये म्हणजे शिजले जातील अशा पद्धतीने मच्छी फ्राय करायची आहे. तुम्ही जर इथे पूर्ण 100% मच्छी जर फ्राय करून घेतला तर मात्र तो भाजीमध्ये टाकल्यानंतर विरघळून जाईल. त्यामुळे इथे सांगितल्याप्रमाणे 70% आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण दुसऱ्या बाजूवर ते सुद्धा पलटवून घेतलेलं आहे. मच्छी भलेही तसं 1 मिनिटात 2 मिनिटात तयार होणारी गोष्ट आहे, कारण त्याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तर पहा आपण आता ह्या दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. फ्राय झाल्यानंतर आपल्याला लगेच हे काढून घ्यायचं आहे. पहा इथे आपला अर्ध्या मिनिटामध्ये दोन्ही बाजू छान अशा फ्राय झालेल्या आहेत, जास्त वेळ लागत नाही. आता हे आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने राहिलेले मच्छीसुद्धा आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आपले सर्व मच्छीसुद्धा फ्राय करून झाले आणि आपण इथे आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता आपल्याला भाजी घालायची, त्या अगोदर इथे आलं लसूण पेस्ट मी अशी कुटून तयार केलेली आहे. याने छान असा म्हणजे भाजीला चव येते, जे की आपण एकदम पाणी घालून प्युरी करतो त्यापेक्षा अशी जबरदस्त टेस्ट येते. त्यामुळे कधी आलं लसूण पेस्ट अशी ताजी ताजी कुटून घ्यायची आणि तीच भाजीसाठी वापरायची. तर चांगला गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे, म्हणजे आपल्या आलं लसूण पेस्ट चांगलं परतलं की यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. तर इथे पहा घरगुती मसाला घेतलेला आहे मी 1.5 चमचा, म्हणजे जो की आपण नेहमीच्या डेली यूजला वापरतो. त्यानंतर इथे गरम मसाला तुम्ही कुठलाही वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथे चिकन मसाला वापरला. त्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. थोडीशी तेलामध्ये हे मसाले मिक्स करायचे. अशा वेळेला आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. त्यानंतर वरतून बनवून घेतलेली ग्रेव्ही यामध्ये घालायची, मिक्स करायचं. 2-3 मिनिटांसाठी ग्रेव्ही छान अशी मसाल्यात आणि तेलामध्ये परतू द्यायची. मीठसुद्धा घालून घेतलं. तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीचा कलर किती सुरेख आलेला आहे आणि मस्त ग्रेव्ही आपली परतलेली सुद्धा आहे. जास्त तेलाचं प्रमाण मी इथे भाजीमध्ये घातलेलं नाही. तुम्हाला जास्त तरी आवडत असल्यास तुम्ही जास्त तरीची ही भाजी बनवू शकता, फक्त तेल वाढवायचं आहे, बाकी प्रोसेस सेम असणार आहे. तर पहा इथे आपण आमटी तयार करून घेतली. आता तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट सांगते, या आमटीपासून तुम्ही 3 प्रकारच्या भाज्या बनवू शकता.
तर सध्या तरी पहा मी शेव आणलेली आहे, कारण मी फुल व्हेज खाणारी आहे आणि ते नॉनव्हेज खाता. तर अशा टायमाला बायकांची गोची होते. तर चला म्हटलं आता आम्हीसुद्धा यातलीच आमटी शेवमध्ये टाकणार आणि मस्त शेवभाजी तयार होते. खरंच खूप सुरेख शेवभाजी तयार होते या आमटीपासून. तर तुम्ही अशा पद्धतीने जुगाड लावून दोन दोन भाज्या तयार करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला राहिलेल्या आमटीमध्ये मच्छी घालायची आहे. मस्त 2 मिनटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची. मस्त तयार आहे भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला किंवा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भाजीची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला